आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Sangola येथील बहुउद्देशीय सभागृहाचे काम संबंधित विभागाच्या हलगर्जीपणामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून जैसे थे परिस्थितीत आहे. सन 2021-22 या वर्षी सांगोला येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सिटी सर्वे क्रमांक 17/29मध्ये सदरील सभागृहाचा प्रस्ताव देण्यात आला. त्यानंतर 20 मे रोजी प्रत्यक्ष कामाला देखील सुरुवात करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर ते काम काही तांत्रिक कारणांमुळे बंद करण्यात आले असून जमा असलेला निधी देखील परत करण्याच्या भीतीने सांगोल्याच्या वीरशैव समाजाकडून लाक्षणिक उपोषणाचा मार्ग स्वीकारला असून सदरील मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. या उपोषणस्थळी भाजपचे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनीही भेट देत प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असे सांगितले. यावेळी सांगोल्यातील आणि परिसरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या भगिनी आणि बांधव उपस्थित होते.